मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण.
राधेया, धनुष्य ही योद्ध्याची ओळख आहे. महादेव शिवशंकराला पिनाकधारी म्हणतात, कारण पिनाक हे महादेवाचं धनुष्य आहे. एक योद्धा जेव्हा आपलं धनुष्य उचलून युद्धाच्या पावित्र्यात उभा राहतो तेव्हा त्याच्या शत्रूच्या काळजाचा ठोका चुकलाच पाहिजे. एवढा त्या योद्ध्याचा धाक त्याच्या शत्रूच्या मनात रुजला पाहिजे. आणि जेव्हा तो योद्धा आपल्या धनुष्याची प्रत्यंचा खेचून टणत्कार करतो तेव्हा त्या टणत्काराने शत्रूच्या हृदयाची स्पंदनं बंद पडली पाहिजे.
Mrutyunjay Karna, Mrutyunjay Karna, Mrutyunjay Karna, Mrutyunjay Karna, Mrutyunjay Karna, Mrutyunjay Karna.
प्रत्यंचा खेच, अजून हा कर्ण कानापर्यंत. कर्णा, लक्षात ठेव, धनुर्धर जेव्हा शत्रूवर बाण सोडतो तेव्हा त्या बाणावर स्वार झालेल्या मृत्यूचं दर्शन शत्रूला व्हायला हवं, तेव्हाच तो गर्भगळीत होतो. परंतु असं होतं केव्हा? जेव्हा धनुर्धर सर्व शक्तीनिशी बाण सोडतो तेव्हाच. प्रत्यंचा सोड कर्णा. काही ऐकू येतंय का तुला राधेया?
बाबा, चारही दिशांमधून धनुष्याचा टणत्कार ऐकू येतोय.
या टणत्काराप्रमाणेच एक धनुर्धर म्हणून तुझी कीर्ती चारही दिशांमध्ये दुमदुमली पाहिजे कर्णा. तुला श्रेष्ठ नाही, सर्वश्रेष्ठ व्हायचंय, सर्वश्रेष्ठ.
बाबा, मी सर्वश्रेष्ठ होणार, सर्वश्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ. मी सर्वश्रेष्ठ होणारच.
राधा, नारायणी, अगं हे काय, तुमची मडकी कोणी फोडली?
तुझ्या लाडक्या कर्णाने त्या दिवशी धृतराष्ट्र महाराजांच्या रथात उभं राहून टणत्कार केल्यापासून त्याला टणत्काराचं वेड लागलंय आणि त्यातून त्या सत्यप्रसाद बाबांची त्याला साथ लाभली आहे. त्यांनी तर कर्णाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवण्याचं मनावर घेतलंय. कर्णाने टणत्कार केला आणि घाबरून आमच्या हातातली पाण्याने भरलेली मडकी निसटून खाली पडली. पण राधा, आज मी तुला खात्रीने सांगते, कर्ण तुझा पुत्र नाही, ध्रुव तुझा पुत्र आहे राधा. कारण अधिरथाप्रमाणे त्यालाही रथ चालवण्यात रस आहे, पण कर्ण त्याला बाण चालवण्यात रस आहे, रथ नाही. आणि म्हणूनच तो तुझा पुत्र नाही. असं वाटतं की तो क्षत्रिय आहे.
बस!
पण राधा,
चुप! फार बोललीस आणि मी फार ऐकून घेतलं. कर्ण माझा पुत्र आहे, माझा, समजलीस? माझा कर्ण तेजस्वी आहे ना, म्हणून तुम्ही सगळ्याजणी द्वेष करता माझा, ठाऊक आहे मला.
अगं पण राधा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
नारायणी, तुम्ही सगळ्याजणी आत्ताच्या आत्ता इथून निघून जा.
राधा,
चालते वा, जा म्हणते ना.
आई, कोणी काही म्हणू देत, पण मी तुझाच पुत्र आहे. तूच माझी आई आहेस. तुझ्या पोटीच जन्म घेतलाय ना मी. मग जर कोणी म्हटलं की मी तुझा पुत्र नाही, तर त्यासाठी स्वतःला इतका त्रास करून घ्यायची काय गरज आहे? आणि लोक काय सहस्त्र जिभांनी बोलतच राहणार, त्यांना आपण कसे अडवू शकणार? मला जर कोणी विचारलं तर त्या प्रत्येकाला मी सांगेन की मी राधेय आहे, कारण राधाही माझी आई आहे.
आणि मी पण सांगेन नाही की कर्णदादा माझाच मोठा भाऊ आहे.
राधा, पोटात आता भुकेचे घोडे धावायला लागलेले आहेत.
हा, आणि भरवेगात धावण्याच्या अगोदरच त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था कर.
तुझ्या कर्ण दादाने ना तुला खूप डोक्यावर चढवून ठेवलंय. हे बघ, तू पानं घे, मी गरम गरम जेवायला वाढते. हा कुंती,
ये मालिनी.
परंतु हा दीपोत्सव आज दीपावली तर नाही.
उद्या त्याचा जन्मदिवस आहे. यापुढे त्याच्या प्रत्येक जन्मदिवशी मी दीपोत्सव साजरा करायचं ठरवलंय.
म्हणूनच आज 5च्या ऐवजी 6 आसने.
ज्येष्ठ पांडवाचे आसन आहे हे, कौंतेयाचे आसन. परमेश्वराकडे एकच प्रार्थना आहे मालिनी, ज्येष्ठ पांडव कौंतेय जेथे असेल तेथे सुखात असू दे.
चिरंजीवी.
तात, कीर्तिमान हो पुत्रा. डोळे बंद कर कर्णा, डोळे बंद कर. हात पुढे घे.
डोळे उघड.
मृत्युंजय कर्ण, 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 मृत्युंजय
आवडली भेट?
तात, खूपच आवडली.
कर्ण.
ध्रुव, आपण बाहेर जाऊन खेळूया.
अरे आता कुठे निघालास? कर्णा,
आई, आलोच मी.
कर्णा थांब, कर्णा थांब. का दिलीत तुम्ही त्याला ती तलवार?
वाढदिवसाची भेट म्हणून.
पुरे. याच दिवशी कर्ण तुम्हाला नदीच्या पात्रात मिळाला होता, म्हणून तोच त्याचा जन्मदिवस समजून आपण त्याचा वाढदिवस साजरा करतो. आपण त्याला आपला पुत्र म्हणून वाढवलंय आणि सगळे लोक त्याला सूतपुत्रच समजतात. मग का तुम्ही त्याच्या हातात तलवार देऊन तो सूतपुत्र नसावा या लोकांच्या संशयाला खतपाणी घालताय?
अगं पण कर्ण हा सत्यप्रसाद बाबांकडून शस्त्र चालवण्याचं शिक्षण घेतोय ना?
मना का नाही केलं त्याला?
राधा, काय चालतंय तुझ्या मनात? तलवार हे फक्त निमित्त आहे असं मला वाटतंय राधे. कशामुळे तू एवढी अस्वस्थ आहेस?
कर्ण दृष्टीआड होताच भीती दाण दाण पावलं टाकत माझ्या मनात प्रवेश करते.
भीती?
याच गोष्टीची. कर्णाला त्याच्या आईने पाहिलं तर?
अगं पण राधे, कर्णाची जन्मदात्री आई त्याला ओळखणार कशी?
कवच कुंडल ही त्याची ओळख आहे, जन्मजात आहे ती त्याच्याकडे. आपण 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 हा गाव सोडून दुसरीकडे कुठेतरी जाऊन राहूया.
कर्णाच्या जन्मदात्री आईच्या भीतीने बोलतेस, आणि ज्या दुसऱ्या गावी आपण जाऊन राहणार त्याच गावी कर्णाची खरी जन्मदात्री आई राहत असेल तर?
आपण ज्या वस्तीत राहतो ती वस्ती हस्तिनापूर नगरीचंच एक अंग आहे. कर्णाच्या कवचकुंडलांवरून आज तागायत त्याला कोणीही ओळखलेलं नाही. ह्याचाच अर्थ हस्तिनापुरात कर्णाची जन्मदात्री आई राहत नाही. आणि राधे, म्हणूनच तू निश्चिंत राहा.
मी विजयी झालो, मी विजयी झालो,
विजयी योद्धाला 10 सुवर्ण मुद्रा देण्यात येतील.
मी विजयी झालो.
थांबा,
मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण, मृत्युंजय कर्ण.
मला जिंकल्याशिवाय मान्यवर अजिंक्य कसे ठरू शकतील?
तू तू माझ्याशी लढणार?
केवळ लढणार नाही तर विजयी सुद्धा होऊन दाखवणार.
हा विट्टी दांडूचा खेळ नाही,
मी सुद्धा इथे विट्टी दांडूचा खेळ खेळण्यासाठी आलेलो नाहीये. तुम्हाला जिंकून 10 सुवर्ण मुद्रांचं पारितोषिक घेण्यासाठी आलोय.
नाहक मरशील.
मान्यवर, मला तुच्छ समजून बेसावध राहिलात तर तुमच्याच प्राणावर बेतेल.
बालक.
कर्ण, कर्ण नाव आहे माझं.